महिलांच्या शरीराचे हे भाग खूप उत्तेजक असतात. या ठिकाणी स्पर्श केल्यास त्या लगेच तयार होतात. पुरुषांनी जरूर पहा. मित्रांनो, अनेक पुरुष आपल्या पार्टनरला व्यवस्थित उत्तेजित करू शकत नाहीत. शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यापूर्वी फोरप्ले करणे खूप महत्त्वाचे आहे. पण फोरप्ले देखील अशा प्रकारे केला पाहिजे की तुमचा पार्टनर फोरप्लेपेक्षा जास्त उत्तेजित झाला पाहिजे. शारीरिक संबंध प्रस्थापित करणे हा एक अतिशय रोमांचकारी अनुभव आहे. परंतु एकाच प्रकारे वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित करताना लोकांना कंटाळा येतो. त्यांना शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याच्या नवीन पद्धती देखील माहीत नसतात. तर अशा परिस्थितीत ते लोकही अस्वस्थ होतात. पण कालांतराने लोक खूप काही खूप काही शिकतात. आजही अनेकांना माहीत नसेल की महिलांच्या शरीराचे असे काही भाग आहेत की जेथे स्पर्श केल्यास महिला खूप उत्तेजित होतात. उदाहरणार्थ, पुरुषांच्या काही भागांना स्पर्श केल्याने ते खूप उत्तेजित होतात. त्याप्रमाणे महिलांमध्ये असे काही भाग असतात ज्यांना स्पर्श केल्याने त्या खूप खूप उत्तेजित होतात. हे तेव्हाच घडेल जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भागांना स्पर्श करता, त्यामुळे ती खूप उत्तेजित होते. आज आम्ही तुम्हाला महिलांचे असे काही भाग सांगणार आहोत जिथे स्पर्श केल्याने त्या लगेच उत्तेजित होतात. जे लोक आपल्या जोडीदाराची लैंगिक इच्छा पूर्ण करू शकत नाहीत त्यांच्यासाठी देखील हे खूप खूप उपयुक्त ठरेल. तर चला पाहूया सविस्तर माहिती. 1 नंबर, पाठ. महिलांच्या पाठीचा भाग देखील खूप संवेदनशील असतो. पण इथं चुंबन घेतल्याने स्त्रिया केवळ उत्तेजित होत नाहीत तर त्यांचा ताणही कमी होतो. मानसिक आणि शारीरिक सुखानंतर ती स्वतःला तिच्या जोडीदाराला समर्पित करते. 2 नंबर, ओठ. चुंबन घेणं हा लैंगिक संबंधाचा एक भाग आहे. चुंबनाने लैंगिक संबंधासाठी लवकर उत्तेजित होऊ शकतात. चुंबनाने स्त्री स्वतःला सहजपणे समर्पित करण्यास तयार होते. यास संभोग पूर्ण क्रियांसाठी सर्वोत्तम मार्ग देखील मानला जातो. हसण्याची शैली किंवा ओठांची रचना पुरुषांना आकर्षित करते. नंबर 3, खांदे. बऱ्याच स्त्रियांना खांद्यावर चुंबन घेऊन लैंगिक संबंधातील उत्साह वाढवता येतो. आपल्या जोडीदाराच्या खांद्यांना चुंबन घेतल्याने लैंगिक संबंधात त्वरित उत्तेजना मिळू लागते. 4 नंबर, छाती. महिलांचा हा भाग सर्वात जास्त संवेदनशील आहे. या भागाला स्पर्श केल्यास स्त्रियांना त्वरित उत्तेजना प्राप्त होते आणि ज्यावेळी पुरुष त्यांच्या स्तनांना स्पर्श केल्यावर सुद्धा उत्तेजित होतात.
आणि तसेच पुरुषांना आकर्षित करणारे स्त्रियांचे हे देखील अवयव असू शकतात आणि ते व्यक्तिनिहाय बदलतात. यामध्ये शारीरिक आकर्षण, भावनिक कनेक्शन आणि सांस्कृतिक समाजमान्य घटक यांचा समावेश होतो. यावर आधारित सामान्यतः पुढील अवयव पुरुषांना आकर्षित करू शकतात. 1 नंबर, डोळे. स्त्रियांचे डोळे, त्यांची अभिव्यक्ती आणि त्यांची नजर अनेकदा खूप आकर्षक वाटते. नंबर 2, केस. लांब व्यवस्थित केस किंवा वेगवेगळ्या हेअरस्टाईल लक्ष वेधून घेतात. नंबर 3, शरीराची ठेवण. स्त्रियांच्या शरीराचा आकार, चालण्याची पद्धत आणि देहबोली ही आकर्षणाचे कारण होऊ शकते. नंबर 4, हात व पाय. कोमल त्वचा, हाताची सुंदर ठेवण किंवा पायांची रचना काहींना आवडते. नंबर 5, आवाज. स्त्रियांचा मधुर आणि कोमल आवाज देखील पुरुषांना मोहवतो. हे सर्व आकर्षण वैयक्तिक आणि मानसिक घटकावर अवलंबून असते. केवळ शारीरिक आकर्षणापेक्षा सुसंवाद, आदर आणि भावनिक बंध अधिक महत्त्वाचे असतात.